नमस्कार मंडळी, येत्या गणपतीसाठी आपण आज बनवणार आहोत talniche modak. एकसारखा रंग, त्याशिवाय कमी तेलकट आणि 7 ते 8 दिवस टिकणारे खुसखुशीत असे talniche modak. तुम्ही बघू शकता की हे किती क्रिस्पी झालेले आहेत बाहेरून आणि एकदम मस्त असे तुटलेही जात आहेत, अगदी बिस्किटासारखे कुरकुरीत आहेत. तर एकसारखा रंग आणि खुसखुशीत मोदक आज आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे मी 0.75 कप गूळ चिरून घेतलेला आहे आणि 1 कप ओलं खोबरं खोवून घेतलेलं आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता. इथे 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे, 1 चमचा ड्रायफ्रूटची पावडर घेतलेली आहे, 1 चमचा वेलची पूड घेतलेली आहे आणि 2 ते 3 केशराचे धागे घेतलेले आहेत. हे टोटली ऑप्शनल आहे. अगदी खोबरं आणि गूळ असलं तरी सुद्धा मोदक हे सुंदर होतातच. तर एका कढईमध्ये आपण खोबरं आणि गूळ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. गॅस एकदम मंद आचेवर ठेवलेला आहे. आता 1 चमचा आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत. तर आता सारणामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. या तुपाने आपल्या सारणाला एक मस्त अशी चव आणि सुगंध सुद्धा येतो. तर अशा केशरी रंगाचा गूळ वापरला की आतलं जे सारण आहे खूप सुंदर त्याला रंग येतो. गुळाचे खडे सुद्धा वितळलेले आहेत. तर आता इथे आपण खसखस घालून घेणार आहोत, ड्रायफ्रूटची पावडर घालून घेणार आहोत, वेलची पूड घालून घेणार आहोत आणि 3 ते 4 केशराचे धागे. मस्त असा घरभर सुगंध सुटलेला आहे. तर अगदी 5 ते 6 मिनिटात आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड व्हायला ठेवूया. आता इथे मी कणकेची तयारी करणार आहे. तर इथे 1 कप कणिक घेतलेला आहे. इथे गव्हाचं पीठ आपण वापरत आहोत. बरेच जण इथे मैद्याचं सुद्धा वापरतात. तर इथे आपण गव्हाचं पीठ आणि 1 चमचा रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, 1 चमचा आपण मोहन घालणार आहोत. इथे मी 1 चमचा मोहन तयार करून घेतलेले आहे, ते घेतलेले आहे. व्यवस्थित असं पिठाला सर्व बाजूने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक एकदम खुसखुशीत होणार आहेत. हे बघा, अशी ही मूठ बनली पाहिजे. जसं जसं पाणी लागेल तसं पीठ आपण मळून घेतलेलं आहे.
आणि छान असं तेल लावून आपण एक 15 मिनिटासाठी पीठ झाकून ठेवणार आहोत. तर आता 15 मिनिटांनी आपलं पीठ मस्त असं मऊसूद झालेलं आहे. अगदी नरम पण नाहीये, म्हणजे पातळही नाहीये आणि कडकही नाही. तर अशा छोट्या छोट्या गोळे करून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा एखादी मोठी पोळी लाटून वाटीच्या किंवा ग्लासच्या साहाय्याने तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या सुद्धा करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. एकाच वेळी एक 10 ते 12 करून घेतल्या म्हणजे modak पटकन होतात. तर एवढी जाडी साधारण असली पाहिजे. आता आपण जे रवा आणि मैदा वापरलाय त्यामुळे आपले modak एकदम खुसखुशीत बनणार आहेत. बऱ्याच जणांचं असं होतंय की talniche modak आमचे वातट होतात किंवा तेलकट होतात, चिवट होतात. तुम्ही ह्या ज्या सांगितलेल्या ट्रिक्स वापरल्या तर तुमचे modak सुद्धा जरूर खुसखुशीत आणि क्रिस्पी नक्कीच होणार. तो व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे या 3 बोटाच्या साहाय्याने तुम्ही पारीला अशा कळ्या देऊ शकता. 11 कळ्यांचे, 21 कळ्यांचे असे सुंदर असे modak तुम्ही बनवू शकता. modak वळताना जर वरच्या टोकाला जास्तीचं पीठ वाटत असेल तर थोडंसं काढून घ्यायचं आणि असा टोकदार modak बनवायचा. तर आपण अशाच पद्धतीने खूप असे वेगवेगळे प्रकारचे modak आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जरूर पहा. मोदकाचे फ्युजन सुद्धा केलेले आहेत. ukadiche modak कसे झटपट होतात, जे नवशिके आहेत त्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा एक खास ट्रिक्स दिलेली आहे, तुम्ही जरूर पहा ukadiche modak. त्याचबरोबर आपण ताज्या फळापासून म्हणजे किवीपासून modak बनवलेले आहेत, त्याचे सुद्धा व्हिडिओ केलेले आहेत. अशा पद्धतीने आपले हे modak तयार झालेले आहे. तर इथे आपण एका बाजूला तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर एक छोटासा पिठाचा गोळा घेऊन तेल तापून बघायचं. तो जर खाली बसला तर समजायचं तेल आपलं व्यवस्थित तापलेलं नाही, आणि जर का ते पिठाचा गोळा खाली बसून पटकन वर आला की समजायचं की आपलं तेल तापलेलं आहे. तर आता आपण हे modak अगदी हाय फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर सुद्धा तळणार नाही आहोत, आपण मीडियम फ्लेमवर तळणार आहोत. तर गृहिणींसाठी एक खास टिप्स, तुम्ही कोणतेही तळणीचे पदार्थ करत असाल तर हाय फ्लेमवर किंवा लो फ्लेमवर अजिबात करू नका. लो फ्लेमवर तळलं तर पदार्थ जास्त तेल पितं आणि खूप तेल राहतं त्या पदार्थामध्ये, आणि जर हाय फ्लेमवर आपण तळला तर तो पदार्थ अगदी करपेपर्यंत काळपट रंगाचा होतो आणि आतून कच्चा असतो. तर तळणीचे पदार्थ करताना तेल छान गरम करून मग मीडियम आचेवर त्याला तळून घे, खरपूस सुद्धा होतं आणि एकसारखा रंग येतो. आणि हे तेल असं सतत हलवत राहायचं, पण थोडंसं सांभाळून बाहेर उडलं नाही पाहिजे. तर बघा एकसारखा कलर आपल्या मोदकांना आलेला आहे आणि छानपैकी असे खरपूस तळलेही जातात. तर तुम्हाला सुद्धा आजी, आई, काकी, मावशीकडून असा बाळकडू मिळाला आहे का की न विसरता मोदकासोबत एक तरी करंजी करायची?
मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आपल्या लाडक्या बाप्पासाठी modak तयार झालेले आहेत. मोदकाची रेसिपी आवडली तर जरूर लाईक आणि शेअर करा. बघा, एकसारखा रंग आलेला आहे मोदकांना आणि अगदी तेलकट सुद्धा नाही आहे आणि छान असं आवरण त्याचं क्रिस्पी आणि क्रंची झालेलं आहे. येत्या गणपतीला असे क्रिस्पी बनणारे कुरकुरीत असे modak नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेले modak कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका बरं का. अशाच नवनवीन रेसिपीजही पुन्हा भेटू. धन्यवाद.